सोलापुर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीत थेट प्रकाश आंबेडकर यांच्याशीच सामना होईल, असं काँग्रेसचे सोलापुर लोकसभा निवडणूक प्रमुख प्रकाश यलगुलवार यांनी म्हटले आहे. AIMIM आणि भारतीय जनता पक्ष हे दोघेही जातीयवादाला खतपाणी घालणारे पक्ष आहेत. वंचित आघाडीच्या उमेदवारांची जात त्यांच्या पक्षाने उमेदवारी जाहीर करताना सांगितली, यातच त्यांच्या मनात जातीवादाची बीजे असल्याचं लक्षात येत आहे, असा आरोप करून प्रकाश यलगुलवार म्हणाले, लोक जातीवाद्यांना स्वीकारणार नाहीत. योग्य काम केलेल्या काँग्रेस आणि त्यांचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांना या निवडणुकीत पाठिंबा देतील.
आमच्यामध्ये भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर तुमचा वंचित आघाडी, हे दोन्ही पक्ष आम्हाला लढण्यासाठी प्रवृत्त करतात. आम्ही त्यांच्याशी सतत लढा राहणार आहे.
धर्मनिरपेक्ष नाही असं कसं म्हणायचं वंचित?
मी काय म्हणालो, आम्ही धर्मनिरपेक्षित पक्ष काँग्रेस पक्ष आहे. आमचा लढा जे धर्माला जवळ करणारे, धर्माचं लागूचालन करणारे, अशा बरोबरचा आमचा लढा चालूच आहे.
वंचित नाही आहे. वंचित धर्माला जवळ करता असं म्हणायचं का?
हे बघा, जो जातीयतेचा हे मांडतात अशा पक्षाशी आमचा लढा चालू आहे.
काँग्रेसला का
AIMIMला आमचा विरोध आहे. त्यांचं जे अजेंडा आहे त्या अजेंडाला आमचा विरोध आहे. त्यांनी आत्तापर्यंत जो अजेंडा घेऊन ते उतरलेले आहेत या रणांगणामध्ये, तर त्या अजेंड्याला आमचा विरोध आहे. आता तेच म्हणतो ना की जातीयाचे ते उतरंड मांडण्याचा प्रयत्नच त्यांनी केलेला आहे.